नमस्कार मित्रांनो, लपंडाव या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपली सखी जी आहे ती कानाला बोलते की काना, अरे तू इतका टॅलेंट आहे, इतका हुशार आहे, तुला लहान मुलंसुद्धा खूप आवडतात, कुठली मुलगी तुझ्या प्रेमामध्ये पडू शकते, तेव्हा तू माझा विषय सोड असं जेव्हा सखी बोलत असते तेव्हा आता काना जो आहे काना या सखीला बोलतो की तुम्हाला मी सुखी ठेवणार नाही का, आणि असं का बोलता तुम्ही सखी मॅडम, जाऊ द्या ठीक आहे, तुमचं जर माझ्याबद्दलचं जे काही मत आहे ते ऐकून मला खूप आनंद वाटला बरं का, thank you so much असं ह्या काना जो आहे तो आपल्या या सखीला बोलत असतो. आणि मला एक प्रश्न पडला आहे, त्याचं उत्तर मला हवं आहे, मी जर माघार घेतली तर सरकारांचं काय, असं जेव्हा काना सखीला बोलतो तेव्हा सखी कानाकडे बघत राहते. शेवटी मला सरकारांनी छान नोकरी दिलेली आहे आणि आज मी काही स्वतःच्या पायावरती उभा आहे तो फक्त केवळ त्यांच्यामुळे उभा आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मी त्यांना जर बोललो की मला हा जॉब सोडायचा आणि त्यांनी जर मला नोकरीवरून काढून टाकलं तर काय करू, तेव्हा सखी सर्व ऐकते आणि सखी कानाला बोलते की फक्त नोकरीचाच प्रश्न आहे ना, मग मी देऊ शकते ना नोकरी तुम्हाला, एवढं स्वयंवर जिंकलास म्हणजे तू खूप शार्प मुलगा आहे, तुला इंग्लिश हे अगदी चांगल्या पद्धतीने बोलता येतं. ॲक्च्युली माझ्या मैत्रिणीचं एक कॅफे आहे, तिथे तुला मॅनेजरचा जॉब मी नक्कीच मिळवून देऊ शकते. तू जर सरकारांकडे जॉबच करत नसशील तर त्यांना काही सांगायचा प्रश्नच येणार नाही असं सखीही आपल्या कानाला बोलत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे ही तेजस्विनी मॅडम जी आहे ती रूममध्ये असते आणि ती आपल्या अंगावर जे काही दागदागिने घातलेले असतात ते आरशामध्ये बघून काढत असते. तेवढ्यामध्ये काका तिथे येतात. काका हे या आपल्या सरकारांकडे बघतात आणि इकडे ही सरकार या काकांवर खूप चिडते आणि लगेच बोलते की फुकटचं मिळतंय तेवढंच खायचं फक्त, मगाशी एवढा अपमान केला तो काही कमी झाला का? तेव्हा काका बोलतात की सॉरी सरकार, मी न विचारता आज आतमध्ये शिरलो, मला थोडंसं बोलायचं होतं. तेव्हा ही सरकार जी आहे ती खूप चिडते आणि लगेच बोलते की मला एक म्हणायचं, बाहेर सर्व सोडलं आणि डायरेक्ट माझ्या रूममध्ये, बेसिक विसरलाच का तू, असं पण इकडे सरकार या काकांना बोलते. त्यावर काका बोलतात की थोडंसं पर्सनल बोलायचं होतं त्यामुळे मी इथे आलो, बाकी काही नाही. मगाशी तुम्ही मला जे बोललात ते पुन्हा नको. तेवढ्यामध्ये इकडे या काकांनाही सरकार जे काही बोललेले असते ते सर्व आठवू लागतं. इकडे ही सरकार बोलते की मी मगाशी बोलले का तुला, अरे सॉरी बरं का, ॲक्च्युली मी दिवसभरात इतकं काही बोलते तुला आणि तू खूप पण खूप माझं ऐकून घेतो बरं का, नेमकं तू कुठल्या विषयावर बोलतोस, चर्चा करतोस माझ्याशी तेच मला काही समजत नाही. जाऊ दे चल, मला आता काय बोलायचं आहे ते पटकन सांगून टाक, माझा वेळ वाया नको घालू. तेव्हा हा काका जो आहे तो या सरकारकडे बघते. शेवटी आता ही सरकार खूप चिडते आणि बोलते की तू आहे बिनकामाचा. तेव्हा काका बोलतात की बाळाच्याच विषयी बोलायचं आहे मला.
आम्हाला बाळ होत नाही म्हणून तुम्ही जे काही बोललात मगाशी, आता आम्हाला बाळ होत नाही तो आमच्या नवरा बायकोचा पर्सनल प्रश्न आहे. प्लीज तुम्ही आमच्या ह्या नवरा बायकोच्या पर्सनल बाबतीमध्ये तुम्ही अजिबात पुन्हा काही बोलू नका, एवढंच मला तुम्हाला तुम्हाला सांगायचं आहे असं ही सरकार काकांना बोलते. दुसरीकडे कान्हा जो आहे तो आपल्या सखीला बोलतो की तुम्ही मायलेकी खूपच टॅलेंट आहेत बरं का. माझा स्क्रू जो आहे ना तो थोडासा ढिल्ला झाला आहे आणि मी आता तो स्क्रू जो आहे ना तो थोडासा आता आवळून घेतो, घट्ट करतो, असं पण कान्हा जो आहे तो सखीला बोलत असतो. त्यानंतर कान्हा जो आहे तो सखीला बोलतो की आपलं हे जे काही स्वयंवर झालं ना त्यामुळे मी इतका काही फेमस झालेला आहे आहे जिथे तिथे मी जातो ना तिथे तिथे प्रत्येकजण म्हणतात बघा हा आहे बरं का सखीचा होणारा नवरा. असं जेव्हा हे वातावरण माझ्याभोवती तयार होतं आणि मी जर तुमच्याशी लग्न नाही केलं तर लोक मला काय म्हणतील, असं पण इकडे आता हा कान्हा जेव्हा सखीला सांगत असतो त्यानंतर आपला कान्हा जो आहे तो सखीला बोलतो की हे बघा सखी मॅडम, एक वेळ होती, कशी होती माहीत आहे का, सर्व ठिकाणी मी नोकरी मागत हिंडत होतो, परंतु त्यावेळेस मला कुणी नोकरीसाठी मदत दिली नाही किंवा किंवा नोकरी दिली नाही. त्यामुळे आज तुम्ही मला जी काही नोकरी देत आहे ना त्यामुळे हे सर्व स्वयंवरामुळे घडलेलं आहे. आज तुम्ही मला जी काही नोकरी देता ती फक्त एका स्वयंवरामुळे जिंकल्यामुळे देता, असं कान्हा सखीला बोलतो. ही संधी जी आहे ती मी अशीच नाही कुणाला देऊ शकत, असं पण इकडे हा कान्हा जो आहे तो आपल्या सखीला बोलतो. दुसरीकडे आता ही तेजस्विनी जी आहे ती काकांना बोलते की बाय the way तुला कुणी सांगितलं की तू माझ्या कामाचा आहे म्हणून? तू माझ्या कामाचा नाही. तुझ्या डोळ्यामध्ये जी काही सतत चोवीस तास बाराही महिने भीती दिसते ती दिसते मला. तेव्हा काका बोलतात की अहो सरकार, भीती जी दिसते ती आहेच ना. तेव्हा सरकार बोलते की मी काय बोलायचं किंवा नाही बोलायचं हे ठरवणार तू कोण? तुझी लायकी तरी आहे का? आणि चल जा, मला काही गरज नाही तुझी, असं पण इकडे ही सरकार आपल्या काकांना बोलते. आणि जरी मी तुला इथून पुढे काही बोलले तरी तू काय वाकडं करणार आहे माझं, काहीच करू शकत नाही. तर ही तेजस्विनी जी आहे ती काकांना बोलते आणि लगेच टाळ्या वाजवू लागते आणि खूप हसू लागते. तेव्हा काका बोलतात की एखाद्याच्या दुःखावरती एवढं हसू नये, कारण दुःख जे आहे ना ते प्रत्येकाच्या घरी पाहुणं असतं. तेव्हा तेजस्विनी बोलते की अशी पद्धत नाही आहे सरकारची, सरकार जी आहे ती दुःखाला कधीच घाबरत नाही आहे, दुःख सरकारला घाबरतंय, असंही सरकार आता इकडे काकांना बोलते. तेव्हा काका आता खूप चिडलेले असतात. पुन्हा सरकार बोलते की तुला तर खूप पंख फुटले असं म्हणत मित्रांनो आता ही तेजस्विनी जी आहे ना ती या काकांचा नरडीचा घोट घेऊ लागते. तर दुसरीकडे आता ही सखी सदन चाळमधील मुलं जी असतात ती कानाला आवाज देतात आणि बोलतात की काना दादा चल ना, तुझी वाट बघतोय आम्ही. तेव्हा काना लगेच बोलतो की आलो आलो, तुमच्या वहिनींना सोडून येतो मी. तेव्हा सखी बोलते की जा तू काना, मी माझं जाईल घरी, तू त्यांना वेळ दे. तेव्हा सखी आता लगेच गाडीजवळ जाते. इकडे कान्हा जो आहे तो सखीला बोलतो की घरी पोहोचल्यावरती मेसेज करा, कारण माझ्या होणाऱ्या बायकोची मला काळजी आहे, असं कान्हा या सखीला बोलतो. आता सखी कान्हाकडे बघते आणि ती तेथून गाडीमध्ये जाऊन बसते. त्यानंतर इकडे आता कान्हा जो आहे तो सखीकडे बघत राहतो. सखी गाडी स्टार्ट करते आणि तेथून निघून जाते. कान्हा जो आहे तिथून आता इकडे साईडला वळून पाठीमागे जाणार असतो, परंतु एक सिक्युरिटी गार्ड जो आहे तो गाडी घेऊन तिथे आलेला असतो आणि कान्हाची नजर त्याच्यावरती जाते. ही तेजस्विनी जी आहे ती काकांच्या नरडीचा गोट घेऊ लागते आणि बोलते की आहे ना भीती, बोल पटकन. आता ही तेजस्विनी त्या काकांना इतका काही मारण्याचा प्रयत्न करत असते, तेव्हा काका बोलतात की हो आहे. तेव्हा तेजस्विनी बोलते की इथून पुढे माझ्यासमोर येताना हिंमत आणि स्वतःची किंमत बाहेरच ठेवून यायची बरं का, कळलं का? असं पण इकडे सरकार जे आहे ती या काकांना बोलते. तर काका बिचारे आपल्या गळ्याला हात लावतात आणि त्यांचा श्वास पूर्णपणे रोखलेला असतो, त्यांना त्रास होत असतो. तेव्हा सरकार बोलते की पुन्हा माझ्यासमोर तोंड घेऊन यायचं नाही. मी काय बोलायचं, कधी बोलायचं हे शेवटी मी ठरवणारे आहे, तू कोण? तुझ्यासारखा दीड दमडीचा माणूस नाही आहे, कळलं का? असं ही तेजस्विनी या काकांना बोलत असते. तर बिचारे काका खूप घाबरलेले असतात. तेव्हा तेजस्विनी बोलते की तुझ्या बायकोला सुद्धा सांग, तुम्हाला दोघांना सुद्धा मी आत्ताच्या आत्ता घरातून हकलू देऊ शकते. तुम्ही रस्त्यावरती भीक मागताल, तुम्हाला कुणीच भीक देणार नाही, कारण तुमची दया यायला तुमच्या पदरामध्ये बाळ नाही आहे, समजलंस? असंही तेजस्विनी काकांना बोलत असते. आता काकांना खूप राग आलेला असतो. त्यानंतर ही तेजस्विनी पुन्हा काकांच्या शर्टची गचांडी पकडते आणि लगेच बोलते की इथून पुढे माझ्या परमिशनशिवाय रूममध्ये यायचं नाही. आता तर काका खूप चिडलेले असतात. तेव्हा तेजस्विनी बोलते की इथून पुढे तोंडसुद्धा उघडायचं नाही, कळलं? अजिबात उघडायचं नाही, असंही तेजस्विनी या काकांना बोलते. तर काका बोलतात की नाही, नाही उघडणार मी. त्यानंतर तेजस्विनी बोलते की गेट आउट, असं म्हणत ती जोरामध्ये ढकलून या काकांना देते आणि काकांना आता खूप खोकला येऊ लागतो. जो आहे कान्हा आता साईडला आलेला असतो आणि तो सखीचाच विचार करत असतो. तेव्हा ही सिक्युरिटी गार्डची जी काही गाडी आहे ती तिथे कान्हाला घ्यायला आलेली असते. कान्हा त्याच्या जवळ जाऊ लागतो. हा कान्हा जो आहे तो इकडे ह्या सिक्युरिटी गार्डच्या जवळ येतो आणि त्याला थोडंसं खाली उतरण्यासाठी खुणावून बोलून सांगत असतो. तेव्हा तो सिक्युरिटी गार्ड जो आहे तो बिचारा गाडीच्या खाली उतरतो आणि कान्हासमोर जाऊन उभा राहतो. तेव्हा कान्हा त्याच्याकडे बघत आता गाडीमध्ये जाऊन बसतो आणि कान्हा जेव्हा गाडीमध्ये बसतो आता सखी जी आहे ती गाडी चालवत असते, परंतु तिला गाडी चालवत असताना सर्व या कान्हाचे जे काही शब्द आहेत ते आठवत असतात आणि कान्हाच्या आठवणी ज्या आहेत त्या सर्व तिला आठवत असतात.
आत्तापर्यंत आपण कानाजवळ किती वेळा गेलो आणि खरोखर कान्हा खूप चांगला मुलगा आहे हे सुद्धा सर्व या सखीला आठवतं. आणि तेवढ्यामध्ये समोरून एक मुलगा येतो आणि या सखीच्या गाडीला धडक देतो. आणि तेव्हा सखी बोलते की नेमकं मला कानासोबतचे जे काही मोमेंट्स आहेत ते का दिसतात, असं ही सखी आपल्या मनाशी बोलते. इकडे आता सखीच्या गाडीमध्ये पाठीमागून हा विक्रम जो आहे तो केव्हाच येऊन बसलेला असतो आणि तेव्हा सखीला आरशामध्ये दिसतो. आता सखी खूप चिडते आणि बोलते की तू कसा गाडीमध्ये आला. तेव्हा आता हा विक्रम जो आहे तो या आपल्या सखीकडे बघतो. आता काका जे आहेत, काका इकडे या विक्रमला कॉल करतात आणि त्या सरकारला खूप माज आलाय असं सांगू लागतात. तेव्हा इकडे काका बोलतात की तू जे स्वयंवर हरला आहेस ना आणि जो काही स्वयंवर जिंकला आहेस ना त्या कान्हाला सखी पसंत करतच नाही आहे असं या विक्रमला या काकांनी सांगितलेलं असतं. तेव्हा विक्रम जो आहे तो या गाडीमध्ये जाऊन बसलेला असतो. सखीच्या मनामध्ये जागा मिळवण्याचं काम तू कर. तू जर ह्या घरामधील जावई जर झालास ना तर सरकारला तू नक्की जागा दाखवू शकतो असं पण काकांनी विक्रमला सांगितलेलं असतं आणि अगदी विक्रम तसाच वागत असतो. तिकडे काकांना जेव्हा हा विक्रम विचारत असतो की सखी कुठे आहे, तेव्हा काकांनी सांगितलेलं असतं की ती सखी सदन चाळमध्ये आहे. त्यावेळेस इकडे आता हा विक्रम जो आहे तो सखी सदन चाळमध्ये येऊन आपल्या सखीच्या गाडीमध्ये बसलेला असतो, परंतु सखीला काहीच माहीत नसतं. कान्हा जो आहे तो इकडे गाडीमध्ये येऊन बसलेला असतो आणि तो एकटाच बडबडत असतो, परंतु आता कान्हाला माहीत नसतं की गाडीमध्ये कोण आहे म्हणून तो एकटाच बडबडत असतो. ती विक्रमवर खूप चिडते आणि बोलते की तू माझ्या गाडीत का शिरलास. तेव्हा विक्रम बोलतो की अगं तू जेव्हा घरी जाणार आहे तेव्हा मला मेसेज कर, होणाऱ्या बायकोची मला खूप काळजी आहे, हे कानाचं बोलणं मी सर्व ऐकलं असं सुद्धा या विक्रमने आता या आपल्या सखीला सांगितलेलं असतं. त्यावर आता सखी जी आहे, सखीमध्ये आणि कानामध्ये जे बोलणं झालेलं असतं ते विक्रमने सर्व गुपचूप ऐकलेलं असतं. तर इकडे विक्रम आता या सखीला बोलतो की अगं तुझ्याशी जेव्हा कान्हा हा लग्न करायला निघाला तेव्हा तू त्याला काय ऑफर देते की माझ्याशी लग्न करू नको, अगं तो तुझ्या लेवलचा नाही आहे, माझ्यात काय वाईट आहे. तेव्हा सखी बोलते की अरे जो मुलगा एका गाडीमध्ये मुलीच्या पाठीमागे लपून बसतोस ना तो किती चीप आहे हे दिसतंय. तेव्हा विक्रम लगेच आता कानाला हात लावून या सखीची माफी मागतो आणि बोलतो की अगं सखी मला तुझ्याशी लग्न करायचं आहे, तो तुझ्या लेवलचा नाही आहे परंतु मी तुझ्या लेवलचा आहे ना सखी, अगं मी तुझ्या लेवलला सुद्धा मॅच करू शकतो, नीट विचार कर, आपल्या दोघांच्या आयुष्याचा प्रश्न आहे, मला खरोखर लग्न करायचं आहे तुझ्याशी, मी स्पष्ट बोलतोय, मला लग्नच करायचं तुझ्याशी असं हा विक्रम आता या सखीला बोलतो. तेव्हा सखी खूप चिडते. सखी बोलते की स्टुपिड गप्प बस, अरे तुला काय वाटतं की मी तुझ्याशी लग्न करावं, मी काय एखादी वस्तू आहे की काय, असं सखी विक्रमला बोलते. विक्रम बोलतो की अगं तू तुझ्या आईला हा प्रश्न विचार, कारण तुझी आई तुझी एक वस्तू असल्यासारखाच वापर करते आहे का, तुझ्या आईचा आणि त्या कानाचा काहीतरी प्लॅनिंग चालू आहे. सरकारला मी खूप ओळखून आहे, कारण तुला ते फक्त फसवणार आहेत. तेव्हा सखी बोलते की माझी आई मी चांगली ओळखते, पुन्हा माझ्या आसपास फिरायचं नाही आणि सांगून ठेवते लांब राहायचं. असं सखी जेव्हा या विक्रमला बोलते तेव्हा विक्रम आता या सखीचा हात धरतो आणि बोलतो की काय करशील, आणि ती सनकन आता या विक्रमच्या एक जोरात कानाखाली ठेवून देते. तेव्हा विक्रम जो आहे तो आता सखीकडे बघत राहतो. तेव्हा सखी आणि विक्रम हे दोघे एकमेकांकडे बघत राहतात. तर उद्याच्या भागामध्ये आता इकडे ही तेजस्विनी जी आहे ती आपल्या सखीच्या एक जोरात कानाखाली देणार, तेवढ्यामध्ये कानामध्ये येतो आणि तो ह्याच तेजस्विनीचा हात घट्ट पकडतो आणि बोलतो की शेवटी आता ती होणारी बायको आहे. तेव्हा सखीची आहे ती आता ह्या आपल्या आईकडे बघत राहते. तर मित्रांनो, लपंडाव मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.